तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या चॅनलचा day 26 self improvement challenge आणि आजची सुरुवात केली ती रानातूनच, कारण की आज होता रविवार.
तर चला मित्रांनो, केले पाणी सुरू, घेऊ भरलं करून. पहिल्यांदा घास दिसत नव्हता, पण आता बघा तुम्ही. हा बघा आमच्या कुत्रीचे पिल्लं, हे मोठं पिल्लू येडं. ही गँग पहिल्या व्हिडिओमध्ये एकदम बारीक होती, तुम्ही बघू शकता. आमच्या दाजींना पण एक द्यायचं आहे. आता याच्यातले 2-3 चांगले कुत्रे जे ते आम्ही सांभाळून ठेवणार आहेत, कारण की जी कुत्री आहे ना ती खूप चांगली आहे म्हणजे, आणि साप वगैरे आलं की बरोबर भुंकती वगैरे. त्यानंतर काही प्राणी वगैरे आपला सुटला, गाय वगैरे, तरी पण त्यामुळं चांगलं आहे, त्यामुळं ठेवणार आहे तिची पिल्लं. फक्त जास्त माणसं आल्यावर जास्त फक्त भोकत नाही, पण रात्रीचं कुणी आलं ना तर मात्र मग भोकती. तसंच जर ती कुत्री तर नाही इथं. आणि बघा तिचे पिल्लं हे आता पूर्ण फिरायला लागलेत. आपला फार्मवरचा आजचा व्ह्यू. आणि मी आलो इथं पाण्याची बाटली नेण्यासाठी, कारण की आपले टास्क तर सोडून नाही जमणार. तर चला टास्क पण पूर्ण करू आणि दारे पण. बघा मित्रांनो, आंब्याचा आलाय सीझन, पूर्ण बहार आलाय आंब्याला. आणि आपले बाकीचं बघा इकडे गहू वगैरे. बघा सकाळ सकाळी खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी वगैरे येतात. वा बगळा. त्यानंतर हा बघा थोडा वेळेस बाहेर गेलो होतो तर इकडे लगेच पाणी फुटलंय. दाऱ्यासाठी एकदम जागेवरच पाहिजे. चला आता हे करतो बंद. तर आता मी काय करू राहिलोय, पुढं पाण्याचं बारं दिलं, आपलं इकडचा वाफा भरला होता आणि आता ह्या वाफ्याच्या शेवटच्या टोकाला जाणार आणि मग तिथं जाऊन थोडा वेळ बसणार. हा वाफा भरेपर्यंत याला किती वेळ लागतो भरण्यासाठी हे बघणार आणि मग बरोबर वरतूनच तेवढा तेवढा टाईम आणि मी वाफा चेंज करणार. म्हणजे चार चार वेळा इकडे येण्या जाण्याची गरज पडत नाही. आणि इकडे येण्या जाण्याची गरज का नाही पडावा, तर हे बघू शकता तुम्ही, हे असे डेकळे येतं आणि हे दोन्ही वाफ्याच्या मध्ये येतं. ह्याच्यावरून चालत चालत यावं लागतं. पायाचे इतके हाल बेहाल होतात ना खरं खरं. आज आहे 11 तारीख आणि अजून जवळपास तर आज बुधवारी, आज आहे रविवार आणि बुधवारी आहे संक्रांत. अजून 2-3 दिवसात आहे संक्रांत. पूर्ण गावात संक्रांतीच्या तयारी चालू आहे आता सगळीकडं. आपल्याला पण आणावं लागणार आहे मांजा पतंग, काही ना काही बघू. तर राईट 10 वाजता मी 12 दिलं होतं आणि तुम्हाला आता सांगतो मी की पाणी कुठपर्यंत आलं आहे. तर अर्ध्यापर्यंत पाणी आलं आहे. आता जवळपास 2 मिनटं झालेत. तर मित्रांनो हे बघू शकता आपलं पाणी आलं आहे इथपर्यंत. जो 10 वाजता आपण 12 दिलं होतं आणि आता 10 वाजून 9 मिनटं झाले. अशा हिशोबाने 1 मिनटात तर पाणी तिथपर्यंत पोहोचणच. आणि 10 वाजून 10 मिनटं म्हणजे 10 मिनटात आपला एक वाफा भरतोय. अशा हिशोबाने आता मी वरूनच बारे देणार. ह्या वाफ्यावरून पाणी बदलून लावलं ह्या वाफ्यावर आणि असेच करू पूर्ण इथपर्यंत, कारण की आज कांद्यावर पाणी आहे आणि तिकडं कांदे लावण्याचं काम सुरू होणार आहे थोड्या वेळाने. तोपर्यंत आपल्याला एवढं पूर्ण भाग हा पूर्ण भरून घ्यायचा आहे. आणि मग चला आता करतो आजचा 1 लिटर पाण्यात टास्कला सुरुवात दारे देता देता. तर मित्रांनो ही फंटाची 2 लिटर पाण्याची बाटली ही घेतली भरून आणि आता 1 लिटरचा टास्क म्हणजे करणार आहे. आता ही अर्धी बाटली घेणार आहे पिऊन, आपला 1 लिटरचा टास्क पूर्ण होईल. एक सोबत जास्त पाणी पण नाही पिलं पाहिजे, तसं 1 लिटर खूप जास्त आहे, थोडं थोडं सिप करून पाणी पिलं पाहिजे.
पण तसं पिलं तर टास्क पूर्ण होऊ शकत नाही असं मला वाटतं, कारण की लक्षात राहत नाही असं 2-2 मिनटाला पाणी पिणं, आहे की नाही.
पूर्ण केला आजचा 1 लिटरचा टास्क अर्धी बाटली पिऊन.
हे बघा मित्रांनो, आपली अर्धी बाटली झाली पिऊन आणि करून आणलाय नाश्ता, तो घेऊ करून. आणि पाणी ना कायम बसून पिलं पाहिजे, कारण की जर उभं राहून पाणी पिलं तर गुडघे लवकर खराब होतात. मित्रांनो, हा आहे आजचा फर्स्ट फ्रूट मील, ॲपल. ॲपल चांगलं असतं, सगळेच फळं चांगले असतात, फक्त डेली आपण खाल्ले पाहिजेत.
तर आपल्याला थोडी माहिती भेटली होती पॉपकॉर्नबद्दल ऑनलाईन, तर ती तुमच्याबरोबर मी शेअर करून राहिलो आहे. नक्की वाचा, खूप कामाची आहे ही.
तर हे बघा मित्रांनो, हे आपले आजचे स्प्राउट्स. मी घेतो आजचा नाश्ता करून. आणि थोडं हेल्थसाठी कॉन्शियस राहणं पण चांगली गोष्ट आहे, म्हणजे वाईट काही नाही याच्यात, आहे की नाही.
तर मित्रांनो, 500 ग्रॅम आपण आपल्याला या सर्व गोष्टी मिळतात.
चला मित्रांनो, आज झालं आहे भरणं पूर्ण. तिथपर्यंत आत्ता वाजले जवळपास 12 आणि खालचं एक कान राहिलं आहे, भरायचं आहे ते पण. परत आपल्या शेतातली कामं. चला आता उरलेले 1 लिटर पाण्यात टास्क घेऊ पूर्ण करून. आजच्या दिवसातले 2 लिटर पाण्यात टास्क होईल पूर्ण. तर आजच्या दिवसातला 2 लिटर पाण्यात टास्क झाला आहे पूर्ण. बघा कसा आहे व्ह्यू.
तर आज रविवार असल्यामुळे जिम होती बंद, मग तालमीत जाऊनच पूर्ण केला आपला डेडलिफ्टचा टास्क. आज केल्या त्या 30 डेडलिफ्ट्स. त्यानंतर घरी येऊन पूर्ण केला आजचा आपला सपाट्यांचा टास्क. आणि आज आपल्याला मारायच्या होत्या 130 सपाट्या. 130 सपाट्या मी पूर्ण मारल्यात. ही आहे सपाट्यानंतरची कंडिशन. मग पूर्ण केला आपण आपली शॅडो प्रॅक्टिस. आजचा मेडिटेशनचा टास्क घेतला पूर्ण करून. मेडिटेशन पूर्ण करून मग मी आलो रानात. आज होता इथं काकांचा त्यांचा जेवणाचा बेत. सर्व झाल्यानंतर मग मी आलतो आणि आपण आज कंप्लीट केले आपले वेटलिफ्टिंगचे स्क्वॉट्स, जिचे आपण घेतले 10-10चे 10 रिपिटेशन्स. प्रत्येक सेटचा काय ह्यावेळेस मी व्हिडिओ नाही टाकला.
त्यानंतर मी घरी येऊन पूर्ण केला आजच्या दिवसातला शेवटचा पाण्याचा टास्क. तर आजच्या दिवसाचे आपले सर्व टास्क झालेत पूर्ण. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.